अवनी, आज सकाळपासून बघतेय तुला, तू खूप उदास आहेस. Any problem? अवनीची मैत्रीण मुग्धा लंच ब्रेकच्या वेळी तिला विचारत होती. अवनी बोलली, हो गं, आहे जरा प्रॉब्लेम. त्यावर मुग्धा बोलली, काय प्रॉब्लेम आहे तो सांगून टाक. कदाचित त्यावर काहीतरी सोल्युशन निघेल. तसेही आज इथे आपण दोघीच आहोत. अगं, अवी आणि माझ्यात आज खटका उडाला. हल्ली आमच्यात खूप खटके उडू लागलेत. अवी खूप ऐतोबा झालाय. घरातील बाहेरचीही सगळी कामे मलाच करावी लागतात. किराणा सामान आणणे, भाजीपाला आणणे, दूध बिल देणे, अगदी इस्त्रीला कपडेसुद्धा मलाच द्यावे लागतात. पुरती हैराण होऊन गेलेय मी. मुग्धा बोलली, तूच लाडावून ठेवला असशील त्याला. त्याचेच परिणाम दिसतायत बहुतेक आता. हो गं, याला जबाबदार आहे. आमचा प्रेमविवाह. विवाहानंतर प्रेम अधिकच फुलत गेलं. या काळात मी त्याचे खूप लाड गोड कौतुक केले तेच आता माझ्या अंगाशी आले आहे. त्याला सकाळी उठल्यावर बेड टीसुद्धा बेडवर नेऊन द्यायचे. तो इतका लाडोबा झाला की ऑफिसला निघताना सॉक्स, रुमाल, कपडे त्याला मीच काढून द्यायचे. 2 वर्षे लग्नाची झाली. सुरुवातीला किराणा तरी भरून द्यायचा. नंतर त्यातही टाळाटाळ करू लागला. त्याचबरोबर मीही नोकरी करते. सगळं आवरून ऑफिसला येताना माझी खूप दमछाक होते गं. त्याला बोलले आता तुझी कामं तूच करत जा. माझी तारांबळ उडते तर बोलतो कसा? माझी कामाची सवय तूच मोडलीस. मग आमचे खटके उडतात. प्रेमाच्या त्या मंतरलेल्या सुरुवातीच्या दिवसांत मी त्याचे लाड केले. आता त्याला वठणीवर कसं आणू? मुग्धा तिची कैफियत ऐकत होती. ती बोलली, यात चूक तुझीच आहे. तू जे काही बेड टी वगैरे लाड केले ते अतिलाड झालेत. आधुनिक काळात आई वडीलसुद्धा मुलांना स्वावलंबनाच्या सवयी लावतात. पण तू तर त्याचं सगळं लहान मुलासारखे केलेस. आता तो परिपूर्ण परावलंबी झालाय. संसार दोघांचा आहे. दोघांनीही सांसारिक जबाबदाऱ्या वाटून घ्यायला हव्यात. पूर्वीचा काळ आणि आत्ताचा काळ यात खूप फरक आहे. पती पत्नी दोघांनीही एकमेकांचा विचार केला पाहिजे. एकमेकांचे सुख दुःख वाटून घेतले पाहिजे. नवरा बायकोच्या नात्यात घरातले सगळे व्यवहार, बँकेचे व्यवहार, सगळ्या बारीक सारीक गोष्टी, मुलांचे संगोपन ही दोघांनी मिळून करायला हवे. संसार दोघांचा असतो. एकवरच सगळ्या गोष्टींचा ताण यायला नको. तूही नोकरी करतेस, दमून घरी जातेस. या सगळ्यात तुझी दमछाक होते हे तुझ्या नवऱ्याला समजावून सांग. आता तुम्ही दोघेही आहात तर नंतर एखादं मूल होईल तेव्हा काय करणार? त्याला विश्वासात घेऊन सगळं समजावून सांग. लाडावलेल्या नवऱ्याला लवकरच ताळ्यावर आण. मुग्धाशी बोलून अवनीला खूप हलकं हलकं वाटलं. आळसावलेल्या नवऱ्याला ताळ्यावर आणण्याचा तिने निश्चय केला. संसार दोघांचाही असतो. दोघांनीही तो सावरायला असतो. पसारा झालाच तर दोघांनीही तो आवरायला असतो. कशी वाटली कथा मला?